नमस्कार, मी आज बनवणार आहे मेथीचे धपाटे. त्यासाठी मेथी एक गड्डी मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य लसण, जिरे, ओवा, तीळ, कोथिंबीर, हिरवी मिरची, हळद आणि चवीपुरतं मीठ. आता मी भाजी ही बारीक असं चिरून घेणार आहे. आता धपाट्यासाठी पीठ एक वाटी गव्हाचं पीठ आहे, कारण न चाळताच घ्या, कारण कोंड्यामुळे खुसखुस होते छान. 2 वाटी ज्वारीचं आणि अर्धी वाटी बेसन घेणार आहे. आता हे बारीक चिरलेली भाजी याच्यात मिक्स करणार आहे. आता हे वाटण आपण धपाट्याचं मिक्सरला असं जाडसर थोडं फिरवून घेऊ. आणि चवीपुरतं मीठ. आता हळद टाकू 2 चमचे. हातावर चोळून ओवा, तीळ, आणि आपण वाटलेलं वाटण आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. आणि हे आता असं कोरडं थोडं मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला पराठे करायचे असल्यास त्यावेळेस गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आणि धपाटे करायचे असल्यास ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून असं घट्ट मळून घेऊ आपण. पीठ आपलं असं बघा छान मळून झालेलं आहे.
ह्याला आता मी 10 मिनिट झाकून ठेवणार आहे. जास्त वेळ पण ठेवणार नाही, कारण जास्त ज्वारीचे पीठ असल्यामुळं हे लगेच पातळ होते, त्यामुळे फक्त 10 मिनिट ठेवू आपण.
A few minutes later.
10 minute झालेत. पीठ बघा असं छान असं मऊ झालेलं आहे. तर आता आपण याचे धपाटे बनवते. तर हा कपडा घेतलेला आहे, कपडा मी वल्ला करून घेतलेला आहे आणि त्याला असं तेल लावून घेणार आहे. मी गॅस चालू केलाय, तवा आपला गरम होते तोपर्यंत असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. थोडंसं तेल लावून छान असे गोळे करून घ्या, गोल गोल, कारण आपण ज्वारीचे पीठ घातलेलं आहे. कारण जेव्हा गव्हाचं जरी पीठ घातलं ना तुम्ही, जास्त तर असं थापले जाणार नाहीत, म्हणून मी जास्त असं ज्वारीचे घातलेलं आहे. असं छान थापून घेतले मी. आता ह्याला असं मध्ये गोल गोल वेज करून घेणार आहे. तवा छान गरम झालेला आहे. त्याच्यावर तेल टाकून असं किती छान कलर पण छान आलेला आपल्या धपाट्याला. आणि त्याला आपण तेल लावून घेणार आहे. आपण हे वेजामधून थोडं थोडं तेल सोडणार आहे मी. आता दुसरं पण धपाटं मी थापून घेणार आहे. त्याला थोडं थोडं असं पाणी लावून, पाणी लावलं ना पटपटपट असं थापलं जाते. आता मी ना ह्याला पलटी करून घेणार आहे.
आता हे धपाटा भाजलेला आहे. आता मी हे काढून आता हे दुसरं पण आपलं तयार झालेलं आहे.
A few minutes later.
हे आपले मेथीचे धपाटे तयार आहे. तुम्ही शेंगाच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.